नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. नमस्ते महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. आज Anant Chaturdashi, दहा दिवसांच्या मुक्कामानंतर आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जाणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई आणि पुण्यात अगदी साधेपणानं उत्सव साजरा करण्यात आला आणि गेल्या वर्षीनुसार यंदाही मुंबईकर आपल्या लाडक्या बाप्पाला कोरोनाचे सगळे निर्बंध पाळूनच निरोप देणार आहेत. सर्वांचं लक्ष लागलंय ते लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीकडे. दहा दिवस ऑनलाईन दर्शन मुंबईकरांनी घेतलं, मात्र आज लालबागच्या राजाचं विसर्जन हे दरवर्षीप्रमाणे होतंय, म्हणजे मार्ग तोच असणार आहे. लालबागच्या राजाचं प्रत्यक्ष दर्शन घेण्याची तीव्र इच्छा गणेश भक्तांच्या मनात आहे, त्यामुळे लालबागच्या राजाच्या विसर्जन मार्गावर गणेश भक्तांच्या गर्दीला आवर घालणं हे मुंबई पोलिसांना आज थोडंसं कठीण जाणार आहे. तर राज्यभरात आज मोठ्या थाटामाटात गणपती बाप्पाला निरोप दिला जाईल आणि दरवर्षीप्रमाणे यंदा मात्र गणपती विसर्जनाची धूम काही पाहायला मिळणार नाही. कोरोनामुळे यंदाचा गणेशोत्सव अत्यंत साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. गणपती विसर्जनासाठी मिरवणुकीची परवानगी नाही, त्यामुळे साध्या पद्धतीनंच भाविक आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देतील. त्यासाठीची तयारी संपूर्ण प्रशासनानं केलेली आहे. दोन ठिकाणची दृश्य, Lalbaugcha Raja आणि राजाच्या विसर्जनासाठी हा जो काही रथ तयार करण्यात आलेला आहे, तर दुसरीकडे गिरगाव चौपाटीला मुंबई पोलीस सज्ज आहेत आणि तिथे सगळे नियम पाळून विसर्जन पार पडावं यासाठी मुंबई पोलीस तयारच आहेत. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत जोडले गेलेत. लालबागच्या राजाचं विसर्जन हे म्हणजे विसर्जनाचा मार्ग तर दरवर्षीप्रमाणेच असणार आहे उदय, मात्र आता उत्तर आरती किती वाजता होईल, त्यानंतर राजासाठी जो असा खास आकर्षक फुलांचा रथ तयार करण्यात आलाय त्यातून राजा किती वाजता विसर्जनासाठी निघेल?
Lalbaugcha Raja दरबारामध्ये विसर्जनाची पूर्ण तयारी जी आहे ती आता झालेली आहे. लालबागच्या राजाची साधारणतः सकाळी साडेदहा वाजता उत्तर आरती होणार आहे. त्यानंतर साधारणतः बाराच्या सुमारास लालबागच्या राजाची राजेशाही विसर्जन मिरवणूक जी आहे ती सुरू होणार आहे लालबाग मार्केटमधून. आपण इथं लालबागच्या राजा समोरच आहोत. आपण इथे पा-, पाहिलं असेल एक अतिशय सुंदर ट्रक जो आहे तो फुलांनी सजवलेला आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे. एक राजेशाही मिरवणूक जी आहे लालबागच्या राजाची निघणार आहे, मात्र या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी नसणार आहे. आणि याच, अ, सजवलेल्या ट्रकच्या समोर आपण पाहत असाल अतिशय सुंदर अशी रांगोळी जी आहे ती काढलेली आहे. जवळपास एक तास लागलेला आहे ही रांगोळी काढायला. लालबागच्या राजाची जी मिरवणूक निघणार आहे ती मिरवणुकीचा मार्ग या रांगोळीच्या इथून जाणार आहे. अशाच प्रकारे सुंदर रांगोळ्या ज्या आहेत लालबागच्या राजाच्या मार्गामध्ये दुतर्फा रस्त्यावरती अनेक ठिकाणी काढल्या जाणार आहेत. ज्यांनी रांगोळी काढलेली आहे त्या आपल्यासोबत आहेत आणि त्याचबरोबर लालबागच्या राजाच्या समोर ज्यांना पहिल्यांदा फेर धरण्याचा, नृत्य करण्याचा मान असतो त्या कोळी भगिनी देखील आपल्यासोबत आहेत, ज्या लालबागच्या राजा इथल्या स्थानिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. एक तास लागला तुम्हाला रांगोळी काढायला, अतिशय सुंदर रांगोळी काढली, काय सांगाल रांगोळीबद्दल?
खूप आनंद आहे, खूप आनंद आहे. बाप्पासाठी जेवढं करू तेवढं कमीच आहे.
एक सेवा म्हणून तुम्ही तुमची कला सादर करता.
एक सेवा, ही सेवा अखंड चालत राहो, बस एवढीच बाप्पाचरणी प्रार्थना.
आई, तुम्ही काय सांगाल? एक थोडी निराशा आहे कारण लालबागच्या राजाच्या समोर तुम्ही दरवर्षी अगदी नटून तटून पारंपरिक कोळीच्या वेशभूषेमध्ये येता, फेर धरता, पण यंदा मात्र अतिशय साधेपणाने उत्सव.
नाही, करोनाच्या संकटामुळे आम्ही पण त्याच्यावर हे करतो. तसं काय आम्हाला वाई वाईट नाही वाटतं, फक्त एवढंच काय बाप्पाचं दर्शन नाही मिळत म्हणून, पण त्याच्याबद्दल आम्हाला काहीच नाही. आता सगळ्यांचे नियम आहे ते आपल्याला पाळावेच लागतात ना, यातला काही कोण रोखू शकत नाही. आम्हाला आनंदाने देवा आला, देव करोना मग त्याच्या पायाखाली हे सगळं करोनाचं संकट घेऊन जाते, बस हीच प- तेव्हा लालबागच्या राजाकडे आम्ही प्रार्थना करतो बस.
गेल्या वर्षी आरोग्य उत्सव साजरा केला, यंदा साधेपणाने उत्सव साजरा.
आणि आमच्या हो हो साधेपणाने केलं पण बरं वाटलं, असं काय नाही. फक्त एवढंच ब- प्रा भक्तांचं जरा मन नाराज का दर्शन नाही, पण ऑनलाईन दर्शन चालू होतं, कोणी आपल्या मज्जाव नाही केला काय नाही, खरोखर चांगल्याच रीतीने पार पाडलं. आणि असाच देव आता सुखरूप जाऊन दे आमचा.
पुढच्या वर्षी कसं असणार?
पुढच्या वर्षी आम्ही धमाल करू.
धमाल.
धमाल.
हे सगळं संकट देवाने पायाखाली घेऊन जाऊन दे आमचं, आमच्यावर जे विघ्न आलं ते सगळं जाऊन दे, आणि आमच्या मच्छी मार्केटच्या कोळणीला सगळ्यांना आशीर्वाद दे बस, बाकी आम्हाला काही नको.
हां, तर धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल. तर आपण इथे पाहतो आहोत की लालबागच्या राजाच्या चरणी हे सर्व जे विघ्न आहे ते निघून जाऊ दे आणि हे विघ्न हरत्यापुढे जे कोविड एकोणीस संसर्ग जे आलेला आहे, संपूर्ण जगावरती संकट आलेलं आहे, ते मिटू दे अशी प्रार्थना लालबागच्या राजाचे स्थानिक रहिवासी असतील, कोळी भगिनी असतील ते करतायत. हे विघ्न खूप मोठं आहे, ते लवकरात लवकर मिटावं, जेणेकरून पुढच्या वर्षी येणारा जो गणेश उत्सव असेल तो अगदी धूमधडाक्यात मोठ्या जल्लोषात साजरा करायला मिळू दे अशी भावना सर्वसामान्य गणेश भक्त असतील, कलाकार असतील किंवा कोळी भगिनी असतील हे व्यक्त करतायत. श्वेता.
उदय, तुम्ही असेच आमच्या सोबत राहाच, कारण संपूर्ण विसर्जन सोहळा आपल्याला न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून सगळ्या प्रेक्षकांना दाखवायचा आहे. सोबतच मंडळानं सोय केलेलीच आहे ऑनलाईन ही विसर्जन मिरवणूक पाहण्याची. मात्र आता